वर्धा जिल्ह्याच्या हिंगणघाट तालुक्यातील बोरगाव दातार येथील शिवारात बुधवारी दुपारी 8 मोर मृतावस्थेत आढळल्याने खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृत मोरांचे नमुने पुण्याला पाठवण्यात येणार असून अहवाल आल्यानंतरच त्यांचा मृत्यू कशाने झाला हे स्पष्ट होईल. बोरगाव दातार येथील नाल्याच्या बाजूला हे 8 मोर मृतावस्थेत आढळले. यामध्ये एक नर तर 7 मादी असल्याचं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. सध्या राज्यात बर्ड फ्लूची साथ सुरू असल्याने घटनेची माहिती मिळताच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यासह वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी मोरांची पाहणी केली. मृत मोरांपैकी पक्ष्यांचे नमुने पुण्याला पाठवण्यात येणार आहे. पुण्यात तपासणीनंतर मोरांच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. सध्या बर्ड फ्लूची साथ सुरू आहे. अशातच 8 मोर मृतावस्थेत आढळल्याने खळबळ निर्माण झाली. वनविभागाच्या वतीनं पुढील कारवाई केली जात आहे. मोहसिन खान हिंगणघाटसह अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.